त्र्यंबकेश्वर भारतीय जनता पार्टी तालुका आणि शहर मंडळाची दिनांक 9 जुलै 2024 रोजी संघटनात्मक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार त्र्यंबकेश्वर येथे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आहे. भारत माता पंडित दीनदयाळ उपाध्याय, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेस अभिवादन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. नुकताच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प प्रकल्प घोषित करण्यात आलाय. त्यातील महत्त्वपूर्ण योजना आणि ठळक मुद्द्यांची मांडणी प्रमुख वक्ते जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर यांनी केली आहे. तसेच राष्ट्रपतींच्या अभिभाषणाचे यावेळी वाचन करण्यात आले. याप्रसंगी प्रास्ताविक जिल्हा उपाध्यक्ष जयराम भुसारे यांनी केले. प्रज्ञावंत आघाडीचे जिल्हा संयोजक ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी यांनी शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या. जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच शेतकरी, युवा वर्ग, महिला, विद्यार्थी, दिव्यांग यांच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या योजनांचा लाभ कार्यकर्त्यांनी नागरिकांना मिळवून द्यावा अशा सूचना यावेळी केल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांकडून खोटा प्रचार, खोटा नरेटिव्ह नागरिकांमध्ये पसरवण्यात आलाय, तो फोडून काढून जनतेपर्यंत सत्य पोहोचावं यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी असं प्रतिपादन यावेळी सुनील बच्छाव यांनी केलंय. यावेळी तालुका अध्यक्ष विष्णू दोभाडे, शहराध्यक्ष प्रशांत बागडे यांनी कार्यकारिणीमधील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिलंय. तसेच एक पेड माँ की नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. नाशिक दक्षिण जिल्ह्यातील क्षेत्रामध्ये 1 लाख वृक्षारोपण करण्याचा संकल्प करण्यात आला असल्याचं यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी सांगितलंय. यावेळी सूत्रसंचालन विजय पुरावणिक यांनी केले. याप्रसंगी आदिवासी आघाडीचे प्रदेश कोषाध्यक्ष संदीप जाधव, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, विधानसभा प्रमुख सीमा झोले, चिटणीस राजाराम चव्हाण, तालुका सरचिटणीस भावेश शिगरे, अशोक भोये, कैलास बोडके, शहर सरचिटणीस संतोष भुजल, शंकर गमे, शहर उपाध्यक्ष राजू घुले, पंकज धाडवे, महिला आघाडी अध्यक्ष स्नेहल भालेराव यांच्यासह मयुरी भुजल, त्रिवेणी तुंगार, संतोष भालेराव, युवा मोर्चा अध्यक्ष विजय महाले, माजी नगरसेवक कैलास चोथे, गोकुळ गारे, कांतीलाल लोखंडे, युवा मोर्चा प्रदेश सदस्य विराज मुळे, शेतकरी आघाडी अध्यक्ष अंबादास गांगोडे, रवींद्र सोनवणे, ND Gangaputra, Sanjayji Kulkarni, Hiraman Ghatal, Madhav Raut, Raghunath Ghatal यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मनोज वाजे, त्र्यंबकेश्वर.